बारावी बोर्डाची परीक्षा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होत आहे. याआधी मुलांना चांगला सराव करता यावा हेतूनं प्रेरणा संस्थेच्या वतीनं रविवारी ठाण्यात सराव परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं. जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने आणि प्रेरणा संस्थेच्या वतीनं ठाणे शहरातील बारावी कॉमर्स आणि सायन्सच्या विद्यार्थ्यांसाठी दरवर्षीप्रमाणे यंदाही डिसेंबर महिन्यात आठ, पंधरा, बावीस आणि एकोणतीस अशा चार रविवारी विनामूल्य सराव परीक्षेचं आयोजन करण्यात आले. सराव परीक्षेचं हे बारावं वर्ष आहे. ब्राह्मण शिक्षण मंडळ इंग्रजी माध्यम आणि महाराष्ट्र विद्यालय या दोन परीक्षा केंद्रांवर सकाळी अकरा ते दुपारी दोन या वेळेत बोर्ड पद्धतीनं सराव परीक्षा पार पडणार आहेत. आठ तारखेला सायन्सचा फिजिक्स तर कॉमर्सचा इको हा पेपर असणार आहे. तर पंधरा तारखेला केमिस्ट्री आणि बी केचा पेपर, तर बावीस तारखेला सायन्सचा मॅथ्स आणि ओ सी आणि एकोणतीस तारखेला सायन्सचा बायो आणि कॉमर्सचा मॅथ्स असे चार रविवार हे पेपर होणार आहेत. रविवारी आठ डिसेंबर रोजी या सराव परीक्षेला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. यावेळी आमदार संजय केळकर यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. प्रेरणा प्रतिष्ठानचे पंढरीनाथ पवार, संतोष साळुंखे आदींसह इतर मान्यवरही उपस्थित होते. या सराव परीक्षेला एक हजार दोनशेपेक्षा जास्त विद्यार्थी बसले आहेत. विद्यार्थ्यांच्या मनातील परीक्षेची भीती निघून जावी आणि सहजरित्या आणि सोप्या पद्धतीनं त्यांना पेपर लिहिता यावा, त्याचा सतत सराव व्हावा याकरिता ही सराव परीक्षा आयोजित केली जाते. त्यामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढणार आहे. मुख्य बोर्डा परीक्षा याआधी परीक्षेमुळे मुलांचा चांगला सराव होतो, तसंच त्याचा फायदा मुलांना बोर्डाच्या परीक्षेत नक्की होईल असा विश्वास आमदार संजय केळकर यांनी यावेळी व्यक्त केला.
हा साहेब, सराव परीक्षेला सुरुवात झालेली आहे. अ, काय मूळ उद्देश आहे या परीक्षेमागे?
नाही, दरवर्षी आम्ही बारावीच्या विद्यार्थ्यांकरता सायन्स, कॉमर्स या दोन्ही फॅकल्टीमधल्या विद्यार्थ्यांकरता सराव परीक्षा घेतो. आता एक तप झालेला आहे आणि आम्हाला बारा वर्षात फार चांगला अनुभव आलेला आहे. हजारो विद्यार्थी एकतर या सराव परीक्षेत भाग घेतात आणि ते त्यांच्या दृष्टीनेही चांगलं आहे, कारण की आपण जसं म्हणतो की प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, त्यामुळे या सराव परीक्षेच्या माध्यमातून त्यांना अवगत होतं की आपण कुठे कमी पडतोय, काय आपण करायला पाहिजे. आता बारावीची परीक्षा जी आहे ती फेब्रुवारीमध्ये आहे, त्याच्यामुळे हा डिसेंबरचा पूर्ण महिना जो आहे तो सराव परीक्षा होईल आणि मधल्या काळामध्ये त्यांना अनेक सुधारणाला वाव मिळेल आणि त्याचा फायदा जो आहे तो गुणवत्तेत देखील होतो. आणि त्याच्यामुळे या शहरातल्या विद्यार्थ्यांकरता विविध उपक्रमाच्या माध्यमातून त्यांची गुणवत्ता वाढण्याकरता आपणही काही प्रयत्न करायला पाहिजे या हेतूने आम्ही काम करतोय आणि त्याचा खूप मोठा उपयोग आणि म्हणूनच फार मोठा प्रतिसाद जो आहे तो या सराव परीक्षेला मिळतो. आणि सराव परीक्षा झाल्यावर प्रत्यक्ष परीक्षा जेव्हा होते त्यानंतर देखील आम्ही तो त्यांचा पाठपुरावा सोडत नाही आणि कोण होणार ठाण्याचा टॉपर अशा प्रकारची एक त्यांना कॉम्पिटिशन आम्ही लावतो आणि जे गुणवत्ताधारक शहरामधले आहेत त्यांना चांगल्या पद्धतीचं अवॉर्ड देतो. त्यांना प्रोत्साहन देण्याकरता एक मोठा कार्यक्रम घेऊन त्यांना मार्गदर्शन आणि त्यांना अवॉर्ड देण्याचा कार्यक्रम हे देखील करतो. मला वाटतं शैक्षणिक जगतामध्ये विद्यार्थ्यांना पाठबळ देत असताना त्यांना अशा प्रकारच्या परीक्षेच्या माध्यमातून देखील त्यांना सराव होण्याच्या दृष्टीने हा उपक्रम जो आहे तो अत्यंत फायदेशीर आहे आणि त्यामुळे शिक्षक, पालक आणि विद्यार्थी हे सगळेच जण या सराव परीक्षेच्या उपक्रमाला प्रोत्साहन देतात आणि सहभागी होतात.